नमस्कार बंधू भगिनींनो, Aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. परवा rajthackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि ती पत्रकार परिषद ऐकून आणि पाहून पूर्ण महाराष्ट्रच हादरून गेला. त्या पत्रकार परिषदेमध्ये चार चेहरे हे प्रमुख होते. एक होते बाळासाहेब थोरात काँग्रेस पक्षाचे, दुसरे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आणि एक raj thackeray होते त्यांच्या मनसे पक्षाचे. त्यानंतर काँग्रेसचे बरेच नेते होते, त्यांना जितेंद्र आव्हाड होते राष्ट्रवादीचे आणि आणखी एक मुख्य चेहरा होता तिथं जयंत पाटलांचा, जे की शरद पवार राष्ट्रवादी गटाचे होते. तर हे दोन चार चेहरे समोर बसलेले होते आणि त्या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये जयंत पाटलांनी आपलं मत व्यक्त केलं, उद्धव ठाकरेंनी आपलं मत व्यक्त केलं, बाळासाहेब थोरातांनी आपलं मत व्यक्त केलं. पण सगळ्यामध्ये प्रमुख आकर्षण ठरलं त्या पत्रकार परिषदेचं आणि महाराष्ट्र हादरला ती पत्रकार परिषद पाहून, ते म्हणजे raj thackeray यांच्या वक्तव्यामुळे. आता अर्थातच raj thackeray यांचं वक्तृत्व पहिलेपासूनच प्रसिद्ध आहे, अनेक लोक आतुरलेले असतात त्यांचे भाषण ऐकण्यासाठी. पण फारसं पाहिलं तर आम्ही एवढे जास्त कधी आकर्षित झालो नव्हतो राज ठाकरेंच्या भाषणासाठी, ऐकण्यासाठी. पण पहिल्यांदा मी राज ठाकरेंचं वक्तृत्व एवढं मनापासून ऐकलं आणि अक्षरशः ते देशहिताच्या आणि लोकशाहीच्या दृष्टिकोनातून इतकं हिताचं होतं आणि एखाद्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याने देशहिताचा एवढा चांगला मुद्दा आणि अभ्यासपूर्ण मुद्दा मांडावा हे तर माझ्यासाठी खूप आश्चर्य होतं आणि मला वाटतं संपूर्ण देशासाठीच ही गोष्ट आश्चर्याची असेल की राष्ट्र राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांकडून इतकी हिताची गोष्ट कधी होणे शक्यच नव्हती, पण ती कशी झाली राज ठाकरेंना शक्य हाही प्रश्न पडलेला आहे आणि खरं महत् म्हणजे महत्वाचं आहे. आता raj thackeray यांनी तो मुद्दा उपस्थित केल्यानंतर समोर बसलेले जे पत्रकार होते ते पत्रकार कमीत कमी अर्धा तास हसायचे बंद झाले नाहीत, सारखे ते हसत होते. आणि ह्या आपल्या मराठी बांधवांपैकी ह्या महाराष्ट्रामध्ये जिथे कोणी ती पत्रकार परिषद पाहत होतं तो प्रत्येक माणूस अर्धा तास तरी किमान हसायचा थांबला नसेल, एवढे हसले लोक ती पत्रकार परिषद पाहून. आता तिथं काय फार म्हणजे विनोदाची वगैरे स्पर्धा नव्हती, राज ठाकरेंनी तिथं एखादा विनोद केला किंवा चुटकुला सांगितला वगैरे, तरी सुद्धा एवढे लोक का हसले आणि एवढं का आकर्षित झाले त्या वक्तृत्वाकडे राज ठाकरेंच्या, तर अर्थातच त्यांनी जे पुरावे सादर केले electioncommission संदर्भातले आणि निवडणुकीची बोगस प्रक्रिया जी पार पडत आहे गेले कित्येक वर्षापासून त्या संदर्भातले जे पुरावे सादर केले ते पुरावे पाहून संपूर्ण महाराष्ट्र सुरुवातीला raj thackeray यांच्या वक्तव्यामुळे हसला, पण तेवढाच तिरस्काराने इलेक्शन कमिशनकडे बघत आहे इथला प्रत्येक माणूस.
एवन एखाद्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी जर सोडले किंवा त्यांचे चमचे सोडले तर सामान्य माणसं आणि इतर पक्षांचे जे विरोधी पक्षाचे लोक आहेत, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि पुढारी असतील, सगळेच इतक्या तिरस्काराने पाहत आहेत इलेक्शन कमिशनकडे की इलेक्शन कमिशनला आणि त्या अधिकाऱ्यांना त्यांचं काय केलं पाहिजे हा प्रश्न सगळ्यांसमोर आहे. आणि प्रत्येक जण आता घरामध्ये तेच रिसर्च करत बसलेला असेल, पर्यायी मार्ग निवडत बसलेला असेल की या इलेक्शन कमिशनचं करायचं काय. इलेक्शन कमिशन ही संस्था बरखास्त करायची का या इलेक्शन कमिशन मधील बोगस अधिकाऱ्यांना, भ्रष्ट अधिकाऱ्यांना कॉलरला खेचून भर सभेत आणायचं, जनसभेत आणायचं आणि नंतर यांना जाब विचारायचा, कारण यांच्यावर कुठल्या कठोर कारवाया करण्याचे पर्याय उरलेले नाहीत. सगळ्या यंत्रणा त्यांनी विकत घेतल्यात, न्यायालयापासून सर्वच्या सर्व यंत्रणा ताब्यात आलेल्या आहेत त्यांच्या. आणि चौकशी करायची असते बोगस मतदार संदर्भातली, बोगस मतदान याद्या संदर्भातली, तर ती इलेक्शन कमिशननं करायची असते. पण इलेक्शन कमिशनच मुद्दा, ही निवडणूक आयोगच हा मुद्दा हा जर भ्रष्ट निघाला असेल तर ह्या बोगस मतदार याद्यांची आणि बोगस मतदारांची चौकशी करणार कोण, हा सगळ्यात मोठा आणि प्रश्न आणि भीषण समस्या उभी राहिलेली आहे, अगदी भूतासारखी उभी राहिलेली आहे. कुठला महामंत्री आणायचा की या भूताला पळवून लावेल? हा इलेक्शन कमिशन नावाचं भूतच आता ह्या जनतेच्या मानगुटीवर बसलेला आहे आणि यांच्यासाठी मोठा मांत्रिक आता हवा आहे, पण तो आणायचा कुठून? आणि राज ठाकरेंनी सगळ्या महाराष्ट्रभर आता जनता जर सुज्ञ असेल तर खरोखरच रस्त्यावर उतरेल. राज ठाकरेंनी जे पुरावे आपल्या समोर सादर केले तेवढेच पुरेसे आहेत, वेगळं काही पुराव्याची गरज नाही. आता राज ठाकरेंनी काय दाखवलं तर आपल्याला याद्या दाखवल्यात. आता खरं सांगते, मी काय त्या मनसे पक्षाची कधी चाहती नाही, मी याआधी राज ठाकरेचे कधीही भाषण ऐकलेले नाहीत. मी राज ठाकरेंचं वक्तव्य ऐकलं असेल तर फक्त पहिल्यांदा ती पत्रकार परिषद ऐकलेली आहे, कारण माझ्या मनात आतापर्यंत असं असायचं की राज ठाकरे फक्त भडकाऊ भाषणच करतात आणि म्हणून मी कधीही ऐकलेलं नाही. आणि मी एकाच व्यक्तीचे आतापर्यंत भाषण ऐकत होते, ते म्हणजे विलासरावजी देशमुख. त्यामुळे इतर कुणाचं भाषण ऐकण्याचे मला कधीही आकर्षणच नव्हतं किंवा असं वाटत नव्हतं की कोणी चांगलं सांगत असेल वगैरे काही. फक्त राजकीय पुढाऱ्यांमध्ये विलासराव देशमुखांचेच भाषण आवडतात, त्याच्यामुळे दुसऱ्या कुणाचं अजिबात ऐकू वाटत नाही. बाकी मग सामाजिक नेत्यांमध्ये सगळ्यांचं ऐकतो, भेटीगाठी वगैरे त्यांच्याकडून मार्गदर्शन चालूच असतं, पण राजकीय पुढाऱ्यामध्ये राज ठाकरेंचं किंवा उद्धव ठाकरेंचं वगैरे कधीही ऐकलेलं नाही. आणि काँग्रेसमध्ये पाहिलं तर आता काँग्रेसमध्ये चांगला वक्ताच राहिलेला नाहीये की जो आकर्षक भाषण करतो किंवा जनतेला खिळवून ठेवतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे हजर जबाबीपणाने विरोधी पक्षाला चिमटे घेतो, असा काही एखादा नेता आता काँग्रेसमध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे कुणाचे भाषण ऐकण्याचं आकर्षण नाहीये. आता विलासरावजी देशमुख नसले तरी सुद्धा लोकांना विलासरावजी देशमुखच आणि त्यांचं वक्तृत्व अजूनही हवं हवंसं वाटतं. मग तरी सुद्धा मी राज ठाकरेंची ती पत्रकार परिषद पूर्ण ऐकली आणि त्यांचं ते वक्तव्य ऐकून एवढा हादरा बसला. वास्तविक पाहता Election Commission विषयी आधीच चीड आहे मनामध्ये, प्रचंड द्वेष भरलाय मनामध्ये Election Commission विषयी. असं प्रत्येक क्षणाला वाटतं की भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि Election Commission एवढं भ्रष्ट काम करत आहे, तर या अधिकाऱ्यांच्या आणि या आयुक्तांपासून यांच्या कॉलरला धरून खेचत त्यांना जनसभेमध्ये आणलं पाहिजे किंवा गाव हा केंद्रबिंदू धरूनच आपण इलेक्शन प्रक्रिया पार पाडली पाहिजे. आणि म्हणून या इलेक्शन कमिशननं जे काही कायदे बनवले ते कायदे सुद्धा मान्य नाही आहेत आम्हाला, ते त्या कायद्यावर सुद्धा आमची शंका आहे. आणि Election Commission संदर्भात तर द्वेषच आहे पूर्ण मनामध्ये, कारण त्यांनी कामच तसं केलेलं आहे आणि म्हणून चीड होते. आणि म्हणून राज ते राज ठाकरेंचं ते भाषण ऐकण्यासाठी आतुर झालेलो होतो आम्ही आणि ते पूर्ण पत्रकार परिषद ऐकली. आता राज ठाकरेंनी जो पुरावा सादर केला अर्थात तोच आता आपण ऐकूयात, पाहूयात. आता सर्वप्रथम सगळ्यांनी तर पाहिलेलाच आहे, तरी सुद्धा आपल्याला पुनश्च एकदा सगळ्यांच्या मनामध्ये आणि सगळ्यांनी ताकदीने उभं राहिलं पाहिजे तो पुरावा घेऊन. Raj thackeray सांगतात त्या एका पुराव्यामध्ये की मुलीचं वय एकशे अठरा वर्षे वगैरे ते वाचत होते का एकशे त्रेपन्न वर्षे सांगायचे, काही दोन तीन नमुने वाचले त्यांनी. आणि बापाचं वय चौवेचाळीस वर्षे, त्रेचाळीस वर्षे, त्रेपन्न वर्षे, म्हणजे लेकरांचं वय जर शंभरच्या वरी आहे, एकशे सतरा वर्षे, एकशे अठरा वर्षे, काय सांगायले ते लेकरांचं वय, मुलीचं वय जर एकशे सतरा वर्षे असेल आणि बापाचं वय त्रेपन्न वर्षे असेल उदाहरणार्थ, तर त्यांनी बरेचसे दाखवले तिथं उदाहरणं, पण नमुन्यासाठी आपण एक सांगू, असं जगात तरी आणि इतिहासात तरी कुठं झाले का? हे सनातन सनातन संस्कृती म्हणतात. आता सनातन संस्कृती, पुरातन संस्कृतीमध्ये सुद्धा कधी असं झालेलं आहे का की मुलीचं वय एकशे बारा वर्षे, एकशे तेरा वर्षे, एकशे सतरा वर्षे आहे आणि बापाचं वय बावन्न वर्षे, त्रेपन्न वर्षे, चौवेचाळीस वर्षे आहे, असं कधी तर शक्य आहे का? पण हे इलेक्शन कमिशननं शक्य करून दाखवले. अशक्य ही शक्य करतील Election Commission. आतापर्यंत आपण देवधर्मांचं पाहत होतो, अशक्य ते शक्य करतील स्वामी, अशक्य ते शक्य करतील संत, अशक्य ते शक्य करतील भगवंत, हे आपण पाहिलं होतं. पण अशक्य तेही शक्य करतील निवडणूक आयोग आणि हे अधिकारी त्यांचे. एवढं शक्य कसं आहे बाबा? मुलगी एकशे सतरा वर्षाची आहे आणि तिचा बाप चौवेचाळीस वर्षाचाच आहे, तिचा बाप त्रेपन्न वर्षाचाच आहे, तिचा बाप त्रेचाळीस वर्षाचाच आहे, हे कसं शक्य आहे? आणि हा प्रश्न घेऊन इलेक्शन कमिशनच्या या संबंधित अधिकाऱ्यांची कॉलर खेचून का यांना जाब विचारू नये आणि का या जनतेने रस्त्यावर उतरू नये? काय मार्ग ठेवलाय यांनी आता हद्द पार करण्याचा? आणि राज ठाकरेने त्याच्या तो पुरावे सादर करून आता दोन चार मतदारांचं त्यांनी सांगितलं तिथं, त्यांनी सांगितलं की एवढंच पुरेसं आहे, बाकी काही नाही वाचलं तरी चालतं. खरंच राज ठाकरेंनी जेवढं सादर केले ना तेवढंच पुरेसं आहे इलेक्शन कमिशनच्या थोबाडीत आणण्यासाठी.
तेवढंच पुरेसं आहे electioncommision नष्ट करण्यासाठी, तेवढंच पुरेसं आहे इलेक्शन कमिशनला बरखास्त करण्यासाठी. मुळात ही संस्थाच ना बरखास्त केली पाहिजे. या संस्थेनं ना देशाचा नाश केलेला आहे, विनाश केलेला आहे, थैमान घातलेला आहे या देशामध्ये. आणि या देशामध्ये त्यांनी ना एक हिंसावाद आणि त्यानंतर लोकशाही त्यांनी गिळंकृत केलेली आहे आणि हुकुमशाहीची स्थापना या इलेक्शन कमिशनमुळे झालेली आहे. यरी हे राजकीय पुढारी काय करू शकतात, हुकुमशाही काय गाजवू शकतात आपण पाहिलं, पण या इलेक्शन कमिशननी त्यांना साथ दिल्यामुळे चोरी कशी करायची हे इलेक्शन कमिशननी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी हे पूर्णपणे एखाद्या पक्षाला शिकवलेलं आहे आणि ते चोर चोरी करण्याचं आता चांगले चतुर झालेले आहेत आणि ते फार आता हुशार झालेले आहेत, हुशारीने चोरी करू शकाले. जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत ते चोरी करतच राहणार, कारण इलेक्शन कमिशननी त्यांना चोरी करण्याचे जे चोर मार्ग असतात ते सगळे शिकवलेले आहेत, सगळे. आणि हे चोर खरं तर आता पकडले पाहिजे electioncommission मधले. अर्थात कुठल्याही पक्षाला आता मध्ये न घेता आणि कुठल्याही पक्षावर आक्षेप न घेता फक्त एक आणि एकच आता समोर टार्गेट केलं पाहिजे आणि ते आहे फक्त निवडणूक आयोग. आणि ह्या आयोगाला टार्गेट करून ह्या जनतेनं ना यांना बरखास्त करण्याची वेळ आले, नाहीतर जाब विचारण्याची वेळ आले. आणि आपल्याला पर्यायी मार्ग शोध शोधावेच लागणार आहेत. आपल्याकडे खूप पर्यायी मार्ग आहेत. या इलेक्शन कमिशनला वाटतं की आम्हीच खूप हुशार आहोत आणि आमच्याकडे चोर मार्ग आहेत. तुमच्याकडे चोर मार्ग जरी असल्या असले ना, आमच्याकडे शाहू मार्ग आहेत चांगले आणि सत्याचे आहेत आणि त्याचा आपण वापर केला ना तर यांच्या जागीच थोबाडीत मारू शकतो, यांच्या नरडीवर पाय देऊन यांना जागीच आपण बी बरखास्त करू शकतो. पण जनतेने आता rajthackeray यांच्या वक्तृत्वाकडे, त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याकडे आणि त्यांनी जे शब्द उच्चारले त्याच्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे आणि खरंच रस्त्यावर उतरलं पाहिजे. ही प्रत्येक मतदाराची गरज आहे, प्रत्येक मतदारांसमोरील आव्हान आहे. कोळसे पाटील सुद्धा म्हणतात की माझ्यासारखे दहा बारा मेल्याशिवाय लोकशाही वाचणार नाही. त्यांना एका पत्रकारांनी सांगितलं की तुम तसं म्हणू नका साहेब तुम्ही की तुमच्यासारखे दहा बारा मेल्याशिवाय नाही तर तुमच्यासारखे दहा बारा अजून जिवंत झाल्याशिवाय, जे की मेलेत सध्या या हुकुमशाहीमध्ये, ते जिवंत झाल्याशिवाय आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय ही लोकशाही जिवंत राहणार नाही. आणि म्हणून राज ठाकरेंच्या आपण पाठीशी न उभं राहता rajthackeray आपल्या पाठीशी उभं राहिलं असं म्हणावं लागतं. आपण राज ठाकरेंच्या पाठीशी नाहीये ही जनता, rajthackeray जनतेच्या पाठीशी आले सध्या. आणि जनतेला आतापर्यंत कोणी नव्हतं असं पुरावे गोळा करून देणार किंवा दाखवणार, कारण जनमानस हा सकाळी उठला की आपल्या कामधंदा करत असतो. यांच्यासारखे रिकामे धंदे आता या electioncommission सारखे रिकामे धंदे जनतेला नाहीत ना करायला, ते आपापला रोज रोजनिशीचा कामधंदा आटोपावा लागतो. पण या पुढाऱ्यांकडे भरपूर वेळ असतो आणि या सगळ्याच पुढाऱ्यांनी खरं तर इलेक्शन कमिशनचा हा चोर बाजार समोर आणायला पाहिजे होता. पण हे दोन चार जे चेहरे होते यांनी थोडंसं समोर आणलं आणि राज ठाकरेंनी त्यांच्या शैलीमध्ये, त्यांच्या मनसे स्टाईलमध्ये ते उत्तर त्या ठिकाणी दिलं की इलेक्शन कमिशनचा काय बाजार आहे. समोरचे सगळे हसले, अर्थात पत्रकार समोर बसलेले. महाराष्ट्रामध्ये ती पत्रकार परिषद जो जो पाहत होता, घरामध्ये बसून, शेतामध्ये बसून, कामाच्या ठिकाणी बसून, तो प्रत्येक जण हसलेला आहे आणि मनामध्ये अगदी असा तिरस्कार निर्माण झालेला आहे की या इलेक्शन कमिशनचं काय करायचं आहे हा प्रश्न आणि आव्हान निर्माण झालेलं आहे. अगदी कुठल्याही क्षणाला रस्त्यावर उचल उतरण्याची अनेक जणांनी कंबर कसलेली आहे, अनेक जणांनी कंबर कसलेली आहे. फक्त वेळ आहे सगळे एकत्र येण्याची. आणि राज ठाकरेंचे खरंच आभार मानावे लागतील, खरंच उपकार मानावे लागतील की त्यांनी एवढा चांगला इलेक्शन कमिशनचा चोर बाजार उघड केलेला आहे. आणि म्हणून जनतेने कुठेतरी आता मतदारांनी, जनतेने म्हणण्यापेक्षा मतदारांनी जागं झालं पाहिजे की आपण जे दान देत आहोत ते दान आपण ज्या याचकाला देत आहोत तो याचक कोणत्या मार्गाने नेत आहे आणि त्याचा वापर काय करत आहे. कारण आपण दाते आहोत आणि ते याचक आहेत. याचक म्हणजे भिकारी, जे दान घेतात आपल्याकडून, दात्याकडून, आणि ते भिकारी कोणत्या मार्गाने आपल्याकडून घेत आहेत, ते पात्र कोणतं वापरत आहेत आणि त्याचा उपयोग काय करत आहेत घेतलेल्या दानाचा, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि हे काय करतात आणि कोणत्या मार्गाने आपलं दान घेऊन जात आहेत आपलं मतदान, तर ते राज ठाकरेने आपल्या सगळ्यांसमोर अगदी आरसा दाखवल्यासारखे दाखवलेले आहे. म्हणून आता वेगळं काहीच इलेक्शन कमिशनच्या संदर्भात काढायची गरज पडणार नाही, एवढंच खूप पुरेसं आहे. आता बाकीचे जे चमचे चाटू आहेत, जे इलेक्शन कमिशनचा चोर बाजार उघड केल्यावर ते पुढे येतात असे बोट करू करू, एक तुषार भोसले, एक देवेंद्र फडणवीस, दोघांचे बोट असेच आहेत. खरं तर विरोधकांना काही कामच उरलेलं नाही. आम्हाला तर त्यांची कीव येते. इलेक्शन कमिशनला प्रश्न त्यांचा चोर बाजार उघड केला की ही दोघांचे बोट असेच आहेत, असे. एक म्हणते मी आध्यात्मिक आघाडीचा आणि एक म्हणते मी सत्तेच्या आघाडीचा. चुलीत घातली पाहिजे यांची सत्ता आणि यांची आघाडी आणि यांची आध्यात्मिक आघाडी कशाची? राजकारणात कुठं आध्यात्मिक आघाडी असते का? आणि राजकारण्यांना कुठं आध्यात्मिकतेचं काहीतरी असतंय का? त्यांना काही घेणं देणं नसते अध्यात्माविषयी, देवधर्माविषयी, त्यांना फक्त अधर्म माहिती असतो. आणि यांना काय गरज असते मध्ये मध्ये येऊन चालले हातावरी करून उत्तर द्यायला? यांना कोणी उत्तर विचारलेलेच नसताना. हा प्रश्न मतदारांचा, दान देणाराचा आणि दान घेणाराचा प्रश्न आहे. मग दाता ठरवेल ना आम्हाला दान कशामध्ये द्यायचंय, कसं द्यायचंय आणि कुणाला द्यायचंय. घेणारा ठरवेल का आम्हालाच द्या, आम्हालाच द्या, आम्हालाच द्या म्हणून? आम्हा आम्ही ठरवत ना आम्हाला कुणाला दान द्यायचे आहे. ते भिकाऱ्यांनी ठरवायचं. भिकाऱ्यांनी फक्त मागायचं काम करायचं, दाता ठरवेल काय द्यायचंय आणि कुणाला द्यायचे आणि कोणत्या प्रकारे द्यायचे, कोणत्या मार्गाने द्यायचे आणि कोणत्या पात्रात द्यायचे, दाताच ठरवेल. आणि हे ठरवण्याची वेळ आता आलेली आहे. येणाऱ्या जे काही निवडणुका येतील आणि ज्या काही पद्धती आपल्याला वापरता येतील ते वापरण्यासाठी नवमतदारांनी उतरलं पाहिजे रस्त्यावर. आणि अनेक आता असे नव उमेदवार आहेत की जे पहिल्यांदा इलेक्शनला उभं राहणार आहेत, पहिल्यांदा नगर परिषद लढवणार आहेत, पहिल्या वेळेस जिल्हा परिषद लढवणार आहेत, यांनी सुद्धा या पुढाऱ्यांची चाटुगिरी न करता यांनी भगतसिंग, स्वामी विवेकानंद हे डोळ्यासमोर ठेवले पाहिजे आणि यांनी भारत मातेला मजबूत करण्यासाठी काय प्रयत्न केले आणि हे पुढारी भारत मातेला विकून खाण्याचा कसा प्रयत्न करत आहेत, ह्या दोन्ही बाबी लक्षात ठेवलं पाहिजे आणि विचार केला पाहिजे. राज ठाकरेंनी जे काही पुरावे सादर केले त्या संदर्भात आज एवढंच पुरेसं आहे. पुन्हा भेटूया एकाच अशा नवीन विषयावरती. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल निश्चित सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्याला लोकशाही मजबूत करण्यासाठी उभं राहायचं आहे. आणि जे काही पदाधिकारी चाटू चमचे आहेत पक्षाची वगैरे चाटुगिरी करणारे, त्यांनी काय इथे वर हात करून बोलण्याचा काही संबंध नाही. electioncommision संदर्भात चाललंय तर ते चालू द्यावं. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आपली एक प्रतिक्रियाच आपल्या लोकशाहीचा बुलंद आवाज ठरू शकते, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.